जिल्हा झटपट. सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर पाचगणीसह कांदाटी खोऱ्यातील स्थानिक नागरिकांना रोजगार मिळावा यासाठी पर्यटन वाढीसाठी शासन कटिबद्ध, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. वाशिमच्या रिठद इथल्या शेतकऱ्यांच्या तुरीच्या गंजीला अज्ञात व्यक्तीने लावली आग, शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील ट्री हाऊस शाळेत बावन्नावे तालुका विज्ञान प्रतिकृतींचे प्रदर्शन संपन्न, एकशे दहा वैज्ञानिक आधार असलेल्या प्रतिकृतींचा समावेश. अहिल्यानगर शहरात मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग विक्रीची दुकाने सजली, शहरात उत्साहाचं वातावरण. नागपुरातील जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अठरा लाख किमतीचा नायलॉन मांजा रोड रोलर फिरवून पोलिसांकडून नष्ट. वाशिम जिल्हा परिषदेचा वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी अनोखा उपक्रम. जिल्हा परिषद दालनाबाहेर पुस्तकांचे कपाट ठेवून यात विविध माहितीपर पुस्तकं ठेवण्याची संकल्पना. कोल्हापुरात सात कलमी कृती कार्यक्रमाअंतर्गत कार्यालयातील आणि परिसरातील स्वच्छतेअंतर्गत अधिकारी कर्मचाऱ्यांनी आज कार्यालय परिसराची केली स्वच्छता. गडचिरोलीमधल्या शेतकऱ्यांना रेशीम शेतीचे महत्त्व कळावं यासाठी महारेशीम जनजागृती अभियान राबवणार. टसर रेशीम जनजागृती प्रचार रथाचा जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते अभियानाचा शुभारंभ. आणि सोलापूर महापालिकेचे माजी महापौर महेश कोठे यांचे उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथे हृदयविकाराच्या झटक्याने निधन. आणि आता क्रीडावृत्त. नवी दिल्लीत इंदिरा